अध्यक्ष महोदय नगर विकास आणि सार्वजनिक आरोग्य या दोन विभागावर बोलण्यासाठी मी आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे काही मुद्दे जे आहेत ते मी वेळोवेळी अधिवेशनामध्ये मांडलेले आहेत अध्यक्ष महोदय परंतु काहींचा काही मुद्दे जे आहेत ते मार्गी लागलेले असले तरी अनेक मुद्दे जे आहेत अध्यक्ष महोदय ठाणे महापालिका आणि ठाण्याची एकूण लोकसंख्या आणि आवाका बघता अनेक ठोस अशा प्रकारचं काम हे होणं अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय खरं म्हणजे ठाणे महापालिकेचे काही अधिकारी जरी सक्षम असले तरी देखील अनेक वेळेला आपल्याला असं बघायला मिळतं अनेक विभागामध्ये लोकोपयोगी कामाकरता ज्या पद्धतीने तडफेने काम करायला पाहिजे त्या तडफेने काम केलं जात नाही आणि त्याच्यामुळे त्या तिथल्या लोकांचं त्याच्यामध्ये नुकसान होतं आणि वेळोवेळी आम्हाला ते त्याच्याकरता भांडायला लागतं मांडायला लागतं अध्यक्ष महोदय ठाणे शहरामध्ये अखंडित वीज पुरवठा व्हावा याच्याकरता आम्ही पाठपुरावा करतो डीपीडीसीच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मर देखील मिळवून देतो परंतु महापालिका जर वेळेवर त्यांना जागा देत नसेल तर वेळोवेळी वीज जाण्याचे प्रकार निश्चितपणे होणार नाही तर काय होणार आणि त्याच्यामुळे माझी आपल्याकडे मागणी आहे की ज्या ज्या वेळेला म्हणजे एम एस सी बीची मंडळी जी आहे ती दोन दोन तीन तीन वेळा रिमाइंडर पाठवते आम्हाला जागा द्या ट्रान्सफॉर्मर बसवायचे वीज पुरवठा अखंडित करायचा आहे या अखंडित वीज पुरवठ्याकरता तातडीने आवश्यक त्या जागा दिल्या जाव्यात अशा प्रकारची मागणी या निमित्ताने अध्यक्ष महोदय मी करतोय अध्यक्ष महोदय फेरीवाल्या धोरणाच्या संबंधामध्ये अनेक वेळेला चर्चा होते न्यायालयाचा आदेश हे केंद्र सरकारचं परिपत्रक आहे आणि एका बाजूला फेरीवाले वाढतायत परंतु फेरीवाला धोरण देखील या ठिकाणी अंमलात येत नाही आणि त्याच्यामुळे एका बाजूला, बाजूला वाहतुकीची कोंडी होत असताना फेरीवाल्यांची संख्या वाढल्यानंतर काय प्रकार होतो आणि लोक किती त्या ठिकाणी अस्वस्थ होतात आणि त्याच्यामुळे एक जानेवारीपर्यंत हे फेरीवाला धोरण जे ते आहे त्या अंमलात येण्याच्या दृष्टीने तातडीने आपण त्यांना निर्देश द्यावे अशा प्रकारची देखील या पानेता पानेता मी या निमित्ताने अध्यक्ष महोदय मागणी करतो अध्यक्ष महोदय या पाण्याचा स्रोत पाण्याचा विषय मी मध्ये पण घेतला होता अध्यक्ष महोदय याच्याकरता निधीची देखील गरज आहे माननीय शिंदेसाहेब ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी मान्यता दिली होती काही विहिरींची यादी आम्ही दिली होती आणि या विहिरी ज्या आहेत त्या पुनर्जीवित करण्याच्या दृष्टीने तातडीची गरज आहे माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि त्याच्यामुळे या पन्नास जी यादी आहे तर त्याच्याकरता देखील निधीची तरतूद जी आहे ती प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी केली जावी अशा प्रकारची या निमित्ताने मी अध्यक्ष मागणी करतो महापालिकेमध्ये शहर विकास जे चौथ्या मजल्यावर आहे या ठिकाणी अक्षरशः आडवणुकीचं काम चालतं अध्यक्ष महोदय अनेक अधिकारी जे आहेत ते, वर्षान ते अनेक वर्षानुवर्ष त्या ठिकाणी आहेत आणि लोकांच्या अनेक प्रकारच्या तक्रारी ज्या आहेत त्या देखील माझ्याकडे येत असतात आणि त्या ठिकाणी या अडवणुकीच्यामुळे कामं जी आहेत ती होत नाहीत आणि अल्टिमेटली त्याचा जनतेला त्याचा त्रास होतो त्या ठिकाणच्या रहिवाशांना अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे ज्यांचे दहा वर्षापेक्षा जास्त त्या ठिकाणी आहेत त्यांना पहिले काढून टाका अध्यक्ष महोदय त्यांना अजिबात ठेवू नका दुसरे त्या ठिकाणी घ्या परंतु शहर विकास अधिकारी जर ऑनलाईन तुम्ही व्यवस्था केलेली नाही तर मध्ये निदान ऑफलाईन तरी शिस्तबद्ध आणि नियोजनबद्ध व्यवस्था करा अशा प्रकारची या निमित्ताने मी अध्यक्ष महोदय मोरजी करतोय अध्यक्ष महोदय शेवटचा दोन मुद्दे आहेत माझे अध्यक्ष महोदय की या ठिकाणी अध्यक्ष महोदय छत्रपती हॉस्पिटल हे ठाणे महापालिका चालवते आणि आम्हाला गौरवास्पद आहे की त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज देखील त्या ठिकाणी आहे परंतु अनेक प्रकारची सुधारणा त्या ठिकाणी करण्याची गरज आहे मागच्या टबमध्ये त्या ठिकाणी आता निधीची देखील तरतूद झालेली आहे परंतु आवश्यक तो स्टाफ देखील त्या ठिकाणी भरण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय आणि ते देखील करावं या माध्यमातून शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय क्लस्टरच्या संबंधामध्ये हा ही एक क्रांतिकारी योजना आहे परंतु क्लस्टर ज्या ज्या ठिकाणी आणायचं असेल आता अनेक ठिकाणी आमचे इथे आझाद नगर म्हणून भाग आहे ब्रह्मांडाच्या जवळ कोणाला क्लस्टर पाहिजे कोणाला नको आहे आधी बिल्डर कसे घुसतात त्या ठिकाणी आधी महापालिकेच्या क्लस्टर विभागाच्या अधिकारी गेले पाहिजेत त्यांनी त्यांना समजावून सांगायला पाहिजे आणि त्यांचं जर तयारी असेल तर त्या ठिकाणी मेजॉरिटी झालेली असेल तर त्या ठिकाणी क्लस्टरची योजना जी आणली पाहिजे परंतु ही जी दडपशाही चालते आधी बिल्डर चाल जातो था त्याच्यामुळे ही दडपशाही चालते अधिकारी जणू काही बिल्डरचेच सह सहकारी असल्यासारखं त्या ठिकाणी वागतात आणि असंख्य लोक जे आहेत आता मध्यंतरी मोर्चाही काढला मध्यंतरी त्या ठिकाणी सह्यांचं निवेदन दिलं काही ना क्लस्टर हवं हो आहे काही ना नको आहे तर त्याच्या संबंधीमध्ये एक एसओपी तयार झाला पाहिजे अध्यक्ष महोदय आणि त्या ठिकाणच्या लोकांना त्या निमित्ताने दिलासा दिला गेला पाहिजे अध्यक्ष महोदय या सार्वजनिक आरोग्यामध्ये एकच मुद्दा माझा आहे बाप क्रमांक एकशे हो अठ्ठ्याण्णवमध्ये की ठाण्याला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल ही एक फार मोठं काम ज्याला म्हणते अचिवमेंट सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणि त्याचं काम पण जोरात अध्यक्ष महोदय चालू आहे त्यानिमित्ताने त्या ठिकाणी आत्तापासूनच आवश्यक ती जी पदभरती पदभरती आहे पदनिर्मिती करून पदभरती करण्याची जी प्रक्रिया आहे ती आतापासून जर सुरू केली तर हंड्रेड पर्सेंट त्याच्या ठिक त्या ठिकाणी ते परिपक्वता राहील हॉस्पिटल आणि गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी त्या निमित्ताने सेवा देता येईल त्यामुळे त्याच्या दे त्याबाबत देखील तातडीने निर्देश द्यावेत अध्यक्ष महोदय धन्यवाद